आश्चर्यकारक नेतृत्व क्षमता, स्वतःचे वेगळेपणा सिद्ध करण्याची तीव्र भावना ज्यांच्यात असते ती म्हणजे मेष राशी. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती भेटली असेल जी स्पष्ट वक्ता, ठामपणे विचार मांडणारे, स्वभावाने हट्टी असेल तर त्यांची राशी ही मेष असू शकते. तर अशा या मेष राशीचे फेब्रुवारी 2025चे मासिक राशी भविष्य काय असणार आहे, चला जाणून घेऊया. मेष राशीसाठी फेब्रुवारी 2025 हा महत्त्वाचा महिना असेल, ज्यामध्ये नवीन संधी आणि आव्हाने समोर येतील. या महिन्यात तुम्हाला तुमचे करिअर, लव्ह लाईफ, आरोग्य आणि वैयक्तिक आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. मेष राशीसाठी फेब्रुवारी 2025चे राशी भविष्य आणि काही महत्त्वाच्या टिप्स जाणून घेऊयात, ज्या तुम्हाला तुमच्या जीवनात यश, आनंद मिळवण्यात मदत करतील. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तुमच्यासाठी अनेक नवीन आशा आणि शक्यता खुल्या होत आहेत. योग्य दिशेने मेहनत केली तर यश तुमच्या पायाचे चुंबन घेईल. काही कामात विलंब होऊ शकतो, पण संयम बाळगणे गरजेचे आहे. या महिन्यात तुमची ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे तुम्हाला नवीन योजना आणि प्रकल्पांवर काम करण्यास प्रेरणा मिळेल. या व्यतिरिक्त तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि जुनी गुंतवणूक देखील लाभ देऊ शकते. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. तुमचे काम आणि शब्द पाहून लोक प्रभावित होतील, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणखी वाढेल. त्यामुळे या महिन्यात तुमच्या योजनांवर काम करण्यासाठी तयार राहा आणि सकारात्मक परिणामांसाठी अपेक्षा करा. तुम्ही तुमच्या योजना आणि कल्पना गुप्त ठेवा आणि इतरांच्या मतांचा आदर करा. वाद आणि संघर्ष टाळण्याचा प्रयत्न करा, कारण यामुळे तुमचे नाते बिघडू शकते. लहान समस्यांना मोठे बनवू नका आणि भावनिकदृष्ट्या स्थिर राहण्याचा प्रयत्न करा. संबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करा आणि इतरांशी चांगले संबंध निर्माण करण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, सावधगिरीने आणि समजून घेऊन तुम्ही तुमचे आर्थिक आणि वैयक्तिक जीवन संतुलित ठेवू शकता. फेब्रुवारी 2025 या महिन्यात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती करण्याचा नवीन संधी मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन प्रकल्पांचा फायदा होईल आणि भागीदारीतूनही फायदा होईल. मात्र नोकरी व्यवसायात तुमच्यासोबत काम करणाऱ्या लोकांशी वाद होऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला सावध राहावे लागेल. घाईघाईने निर्णय घेणे टाळा आणि संयमाने व शहाणपणाने वागा. आयात निर्यात आणि विपणनाशी संबंधित व्यवसायात प्रगतीचे मार्ग खुले होऊ शकतात. तुम्हाला महत्त्वाच्या लोकांचे सहकार्य मिळेल आणि लोक तुमच्या कामाने आणि बोलण्याने प्रभावित होतील. त्यामुळे तुम्हाला तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करावे लागेल आणि करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. तुम्हाला तुमचे नाते मजबूत करावे लागेल आणि तुमच्या सहकाऱ्यांसोबत चांगला समन्वय ठेवावा लागेल. या काळात तुमच्या घरात शांतता आणि सौहार्दाचे वातावरण असेल. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांकडून मदत आणि सहकार्य मिळेल. या व्यतिरिक्त तुम्ही कुटुंबासोबत सहलीची योजना देखील बनवू शकता.
ज्यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. या महिन्यात मेष राशीचे आयुष्य पुढे जाईल. अनेकाकडून गुप्त पैसा मिळण्याची शक्यता आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी महिना चांगला आहे. नोकरीमध्ये काही अतिरिक्त पैसे कमावण्याची संधी मिळू शकते. चांगली मालमत्ता खरेदी होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगल्या ठिकाणी सहलीला जाऊ शकता. तब्येतीची थोडी काळजी घेण्याची गरज आहे. या महिन्यात संपत्तीत वाढ होणार आहे. अनेकांकडून गुप्त पैसा मिळू शकतो. जर तुम्ही खूप पैसे गुंतवले असतील तर तुम्हाला तिथून चांगला नफा मिळू शकतो. पैशाच्या व्यवहारात काळजी घ्या. कोणालाही जास्त पैसे उधार देऊ नका, अन्यथा तुमचे पैसे अडकू शकतात. मेष राशीसाठी फेब्रुवारी महिना व्यावसायिक त्यांच्या शब्दांच्या जोरावर चांगले पैसे कमवू शकतात. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी महिना चांगला आहे. जर तुमचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. व्यवसायात नवीन गुंतवणूकदार मिळू शकतात. चांगली मालमत्ता खरेदी होण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. कार्यक्षेत्रात अधिक मेहनत करावी लागेल. नोकरीत काही अतिरिक्त पैसे कमावण्याची संधी मिळू शकते. खाजगी नोकरी करणाऱ्यांना नवीन संधी मिळू शकतात. वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुमच्या प्रगतीचा हेवा वाटू शकतो. विद्यार्थ्यांना अभ्यासात चांगले वाटेल. परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी महिना चांगला आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश मिळू शकते. मन लावून अभ्यास करा. विद्यार्थ्यांना परदेशात प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांना यश मिळू शकते. कौटुंबिक जीवन या महिन्यात चांगले राहील. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. भाऊ बहिणींचे चांगले सहकार्य मिळेल. तुम्ही कोणत्याही समस्येत अडकले असाल तर त्यावर उपाय तुम्ही शोधा. मुलांसाठी महिना चांगला आहे. आरोग्याची काळजी घ्या. पालकांचे आरोग्य थोडे कमजोर राहू शकते. कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असल्यास प्रमुख देवतेची पूजा करावी. या महिन्यात प्रेमसंबंध चांगले राहतील. जर तुमचे कोणावर प्रेम असेल तर लग्नाची घाई करू नका. या महिन्यात काही नवीन संबंध सुरू होऊ शकतात. आरोग्याबाबत थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. तुम्हाला खाण्यापिण्यात जास्त रस असेल पण पोटाबाबत काळजी घ्या. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करू नका, अन्यथा तुम्हाला चिंतेचा त्रास होऊ शकतो. तुमच्या जीवनात व्यायाम आणि योगाचा समावेश करणे तुमच्यासाठी चांगले राहील. या महिन्यात लहान सहली होतील. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगल्या ठिकाणी सहलीला जाऊ शकता. परदेश प्रवासाची शक्यता आहे. प्रवासात अनोळखी व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवू नका. वाहन चालवताना खूप काळजी घ्या. मेष राशीच्या लोकांनी फेब्रुवारी महिन्यात करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी नवीन योजना तयार करावी आणि त्याची अंमलबजावणी करावी. तुमच्या प्रेमजीवनात संवेदनशील आणि बुद्धिमान व्हा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि नियमित व्यायाम करा. वैयक्तिक जीवनात संतुलन राखा आणि तणाव टाळा. योग आणि ध्यानाचा सराव करा, जेणेकरून तुम्ही शांत आणि संयमित राहाल. नातेसंबंध मजबूत करण्यासाठी वेळ आणि मेहनत घ्या. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक खर्च टाळा.